मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग 3ला सुरुवात करत आहे. आज 7 जानेवारी, वार मंगळवार 2025चं टॉप क्वालिटीच्या बाजारमधला जुडक जोड आहे, जांभळ्या तांबड्या कलरमध्ये. एकदम बघून घ्या मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्याला उभाट्या उभं राहून, धोंडा ठेवून उभं राहून, दोन माणसं जरी उभं राहील तर मागं फिरून बघायचे नव्हत.
काय बाजारमध्येच नाही बैल असे.
असे कामाच्या खात्रीचे जनावर आहात, बघून घ्या मित्रांनो.
हातभर रुंद आहे पाठीशी.
जुडक जोड आहे. दादा मामा कव जुटले दाताला? बघून घ्या, पाया गेला एकदम फिट खुराच्या हात. याला थोडं मागं आणा की मामा, ते दिसना. चला हा ना, माग मागं सर. हा बघून घ्या. कोण्या गावचे होते?
पावडेवाडी.
पावडेवाडीचे होतं. मामा काय किंमत सांगितली?
21.
1,20,000 रुपये मापक किंमत सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, कामाच्या फुल खात्रीचे असले ते लांब लचक असलेले बैल आहात. दादा मोबाईल नंबर सांगा.
9665 76 00 52 52.
9665 76 00 52. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल की?
ओके.
ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो. या कुठलाही बट्टा नाही, गोम भोवरा बट्टा काहीच नाही मित्रांनो.
कसं आहे अवधान की पद्धत झाली
मित्रांनो लोहा बाजारमध्ये बघून घ्या. दाताला कशा आता?
दोन आदत.
आदत दोन दात मध्ये जोड आहे. कामाला लावलेत इकडे?
लावले तर.
कोणा कोणा कामाला लावले?
नांगराला लावलेत, वखराला लावले, बैलगाडीला लावले.
नांगर, वखर, बैलगाडी. बर, माऱ्या भिशा, माऱ्या बस्या घोऱ्या बैलाची पूर्ण खात्री.
गरीब एकदम, पूर्ण खात्री, एकदम गरीब आहे. तर
हा बर.
सांगायला.
त्याचे 1,60,000.
1,60,000 रुपये किंमत सांगायली. पाया गेला बघून घ्या मित्रांनो, आदत दोन दातमध्ये आहेत. टॉप क्वालिटीचा जोड आहे, जांभळ्या भांड्या काळा भांड्या कलरमध्ये. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
9823664115.
9823664115. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो हो तर.
बर बर. माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळे खात्री.
कशा गोऱ्या सगळ्याची खात्री.
बर बर.
बोल युट्यूबला या.
कोणाचा आहे जोड
पाटील फाडके युट्यूबला.
दादा? कुठली आहे जोडी?
दररोज बघत घ्यायचं चॅनल.
हा मस्कीचे होतं. दाताला कशात?
दोन दोन.
दोन दोन दात हात, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे बापा मित्रांनो, काळ्या बांड्या जांभळ्या बांड्या कलरमध्ये मस्कीचे. मामा <clears throat> कामाची फुल गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी.
कशा कशाला झोपलेत?
वकर नांगोर बैलगाडी, हा हा, कशाला लावा.
वक्कर नांगर बैलगाडी कशाला लावा? बर, मारा बसच्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
सगळं 12 बटे आपलं.
बर बर, बघून घ्या पाठीमागून बघा मित्रांनो.
दिसता बट्टा काय बी नाही यायला, पाया घ्या एकदम निर्मळ हात बघून घ्या मित्रांनो. चॅनलवर विश्वास करणाऱ्यासाठी माहिती आहे की इथं दिसता बट्टा कुठलाच नाही, गोम भोवरा बट्टा दावण काहीच नाही. बघून घ्या, पुट्ट्या गिट्ट्यात एकदम मजबूत असलेली जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, मिळता जुळता उंचीला थोडा उंचीला लहान मोठा आहे काय नाही, उभं राहण्यामध्ये थोडा फरक आहे, पलीकडा थोडा चार बोटानं मोठा आहे मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी जनावर राहता. दादा मोबाईल नंबर सांगा.
9325
9325, इकडे या. 932557 हां 2865.
57 28 65.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. काय किंमत ठेवली? 1,80,000 रुपये सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देऊ म्हणून म्हणाले. पहा मित्रांनो. मित्रांनो, लोहा बैल बाजारमधले बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. दादा काय किंमत सांगितली? 1.60 म्हणाले, कोणी 65 म्हणाले. 1,60,000 रुपये किंमत सांगाले. बघून ती गडी होय, तुम्ही मालक हा? बर, <laughs> सोडून दाखवा. बघून घ्या, पुट्ट्या गिट्याला एकदम मजबूत असलेला जोड आहे. 1,60,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो, लांब लचक हात, पुट्ट्या गिट्याला पायाला एकदम चांगल्या क्वालिटी जनावर आहे. घेऊन या इकडे.
घेऊन ये माधव.
दाताला कशा?
चार चार चार.
दोन्ही बी उमरीमध्ये येते की नायगावमध्ये येते? पाटोदा, नायगाव मतदारसंघातील नायगावच्या पाटोद्याचे हात पहा मित्रांनो.
नायगाव.
1,60,000 रुपये किंमत सांगाले. कामाला
कामाला कशाला लावून घ्या.
कशाला वखर गाडी भिडी सगळे
हळदीत नांगर हळदीमध्ये काठी मारली त्यांनी.
बर. आता दिसता तर बट्टा काय दिसणार आलाय, गोम भोवरा बट्टा काय बी नाही. मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळे खात्री. मोबाईल नंबर सांगा.
86052 61425.
86052 61425. तुमच्या गड्यात आहे सांगा.
सांग मला. 8550 964451.
8550 964451. ह्याच्या महागारी सौदा करा, तुम्हाला देते बघा फोन आता. <laughs> नाही तर काय हो. मित्रांनो, कपाळाला चंद्री असलेले काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे, एकदम पायाला मजबूत आहे. सोडा मग चलून दाखवा. कोण्या गावचे होत? हा, कापशी, मारतळा कापशी, लोहा तालुक्यातल्या कापशीचे होत, मारतळा सर्कल मधले. पाहून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलर. दाताला कशा दादा? दोन दात. कोणता आहे? पलीकडा दोन दात, अलीकडा चार दात आहे मित्रांनो. मिळता जोड आहे उंचीला, बघून घ्या पुट्या बिट्याला.
काय किंमत ठेवली हो यायची? या इकडे घेऊन या. 1,70,000 रुपये किंमत सांगायला. हे जागाच भेटली नाही यायला. आज भरपूर बाजार भरला मित्रांनो. इथं शहरातल्या गल्लीमध्ये सुद्धा बाजार आलाय लोहा बैल बाजारचा. 1,70,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या मित्रांनो. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत. मामा, उमाट्या चालतात का मला? फुल गॅरंटी.
उबाट्या लावून देतो.
बर बर.
उबाट्या लावून देतो, कसे आहात?
बर, काय नाव तुमचे?
मोना शिवाजी.
शिवाजी.
शिवाजी पुंडलिकराव ढेपे.
शिवाजी ढेपे यांची जोडी आहे काळ्या बांड्या कलरमध्ये. या हळीला जाम जळकोटला जशी जोड राहते त्या टाईपचा जोड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 96.
96.
हां.
हा.
73.
73.
0.
0.
66.
66.
75.
75.
1.
1. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की मग?
हा.
कमी रमी करून देताल की किमतीत? हा, बघा मित्रांनो, कमी रमी करून देऊत म्हणाले स्वतः मालक या ठिकाणी सांगालेत. चांगली जोड ठेवल्या मामा. खुराक बिराक काय याला?
हा, खाली आहे, दुसरं काय.
खाली आहे सरकी पेंड आणि हिरवा चारा.
बा, हिरवा बा.
बर, किती एकर जमीन व्हायली येईन आतापर्यंत?
17 एकर.
17 एकर जमीन एका जोडीवर व्हायली. दाताला चार दात, दोन दात. बर बर बघून घ्या.
हा.
उभा राहून चालतात. बर बर.
उबाट्या चालेल.
मारा बसा गुऱ्या बारा बट्टा.
ते मी घरी आणून माझ्या.
बर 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 सगळी खात्रीने देणार. एक रुपयावर कामाला लावून पैसे, एक रुपयावर कामाला लावून पैसे. हा, चालते, ठीक आहे. कशा ते अवधात वय काय यायचं?
आता वय 1.5-1.5 वर्षाच्या.
कोण्या गावचे होत?
सोन मांजरी.
सोन मांजरीचे दुसऱ्या व्यापाऱ्याच्या हात मा पहा मित्रांनो. नाव काय तुमचं?
नारायणगिरी.
नारायणगिरी यांच्या हातीवर बरोबर उभं करा. अवधात मध्ये हात सोन मांजरीचे, बघून घ्या मित्रांनो. काळ्या बांड्या वानेरी कलर मध्ये हात, लांब लचक असलेले गोर. कामाला लावलेत काय?
कामाला उघड्या वखराला लावून देऊ.
उबड्या हवा करायला, पालत्या हवा करायला नेमकं पेटलेले हात लावून देऊत म्हणाले. दरंगा भाशिंगाला शिंगाला सारखे असलेले गोरे हात मित्रांनो. वय काय असेल मग यायचं?
1.5-1.5 वर्ष.
1.5-1.5 वर्ष. काय किंमत ठेवली?
85.
85,000 रुपये सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
होतील ना कमी.
मोबाईल नंबर सांगा.
9623.
9623.
98.
98.
06 38.
06.
38.
ठीक आहे. मामा, कुठली वेळ जोडी? सोन मांजरीची होत. दाताला कशा?
दोन हात.
काळ्या बांड्या वानेरी कलर मध्ये हात, आदत दोन दात हात मित्रांनो. सोन मांजरीचे गोरे हात बघून घ्या. कामाला कोणा कोणा लावले?
सगळ्या कामाला पक्के.
कोण्या लावा?
पाटील, पुढे यावं लागतं तुम्ही. तुम्ही पुढे यावं लागतं हे कॅमेऱ्यात.
बघून घ्या मित्रांनो, टॉप क्वालिटीचा आदत दोन दात मध्ये जोडा आहे. सोन मांजरीचे हात वानेरी कलर मध्ये दोन्ही बघून घ्या, दाखवले.
काय किंमत ठेवली यायची?
31.
1,30,000 रुपये सांगाले तर. 4.5 4.75 फूट हाईट आहे मित्रांनो यांचे. दुसरं कोणत्या?
मोबाईल नंबर सांगा.
हा, एक मिनिट. हा, तुमचे वेगळे आहे.
हा, 74 99.
हा, सांग. त्यांचा मोबाईल नंबर आहे 7499 09 29 73.
09. 29. 73.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? बघून घ्या मित्रांनो.
ते तर केले किंवा.
मामा, या गजरा कलरचे ते काय सांगितले?
तिचे 1.15 सांगाले.
बघून घ्या मित्रांनो, गजरा कलर मध्ये हात, बांड्या गजरा कलर मध्ये हात. दाताला अवदात हात. कामाला
कामाला कशाला लावून घ्या.
कशालाही लावून घ्या. आदत मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. कामाला लावून घ्या म्हणा. रंगा भाशिंगाला सारखा जोड, उंचीला पण सारखा, पाया गेला. बघून घ्या. सोनमांजरीचे बघून घ्या.
दोन मांजरी.
गोम भवरा बट्टा काहीच नाही एकदम. किंमत काय सांगितली?
1.15 म्हणजे.
1,15,000 म्हणाले. जरा जास्त वाली जमून द्यावं लागते.
हो, आल्यावर कमी जाईल जमीन.
बर बर किती आज जोडे आज?
दोन हजार
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9588.
9588.
61.
61.
5512.
5512. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता का?
कमी जास्त करू.
बघून घ्या मित्रांनो, तर लाईव्ह सौदा दाखवत आहे.
त्याच्याकडे बघल्यानं ते घालू भेटलं का? आणि तू एवढं
बघून घ्या मित्रांनो, लाईव्ह मध्ये सौदा चालू.
घालायचं तर घाल खुराट व्हायला मग बाज बीजा मरते ते वाचत नाही. नाही नाही, मी म्हणलं ते म्हणलं असलं तर यश कर आता, नसलं तर देऊ नको, घाटा होत असेल राहू दे.
ते कसं व्हायलंय सांगा आता दोघं बी.
आता आणि ते मरतय ते आता. आणि भाऊ आता ते
कसं व्हायलंय सांगा, कितक्यात फरक आहे?
नाही ते हात जोडले ना बा, हात जोडले. मी म्हणलं तसं खुराट व्हायला घाल रे मोठेपणात घाल.
नका नका, हो जा. 18च्या 18च्या कमी एक रुपया द्यायचे.
मामा होतो मी. तुम्ही देऊ नका, देऊ नका, तुम्ही म्हणले पाहिजे. हे होय का सौदा?
कसे ठोकले? ए, कसे झाले सांगा इकडे.
मायला नाश होते रे, नाश आलाय.
नाही तर नको, काही नाही. 18ला द्यायचे, कमी देऊ नका हो.
तू बी किशन भलताच हे माणूस बे. जराशासाठी माणसाने नाश का ते खुराट करायला बुवा सऱ्या.
नाच मी करीतच नाही. 18ला द्यायचे, कमी एका रुपया द्यायचे नाही.
घाल रे तू माय माहित त्याला असं करण्या भाडं सुट्टी धुण्या बारीकल्या बैल केवढ्याला येईल?
1,18,000.
1,18,000. नाही, हे 12ला म्हणून मित्रांनो, 1,12,000ची मागणी झाली, 1,18,000 म्हणून थांबलेत.
बघा आता शिजवून
बघून घ्या सौदा कसं होईल ते.
कायला शिकवायला ते?
बघा आता, बघा घेता बघा कोणतरी.
माणसानं मोठेपणा सौदा करायचा.
माणसानं ऐकायचं असलं तर.
बघून घ्या मित्रांनो याचं.
एवढी बार ऐक.
नाही नाही, काय होत नाही, नाही काय होणार नाही, नाही.
तू बस रे.
केवढ्याला दिले?
1.25 ला.
1.25ला. बघून घ्या मित्रांनो, लई पुढे सांगायला किंमत खरी सांगा हो. ए महात्मा, बालमा, ए बालमा.
मी 18चं टार्गेट करा.
1 लाख 12 ते 15च्या दरम्यान.
छत्री आणून विक्री दिले उगा.
1 लाख 12 ते 15 दरम्यान विक्री झाली मित्रांनो. या ठिकाणी लाईव्ह सौदा झाला.
ठीक आहे, ठीक आहे.
बघून घ्या.